Hi hello, welcome to my new blog. Shri Swami Samarth, Ramkrishna Hari. आणि आज आहे वारीचा दुसरा दिवस आणि हा टप्पा आहे उकिरंडा ते गोंदावले. इथे आमचा नाश्ता वगैरे चालू आहे. साधारण सकाळचे काहीतरी सात साडेसात वाजले असतील, नाही सातच वाजले, साडेसात नाही वाजले, सात वाजताचा हा व्हिडिओ आहे. याच्यानंतर आमचे दोन तीन वेळा नाश्ते होतात बरं का. आणि त्याच्यानंतर बारा एक वाजता जेवण असतं. तर आता आम्ही निघालेलो आहोत उकिरंडा ते गोंदावले.
हात काढा माऊली, मी त्यांचं तोंड नाही घेत, मला फक्त कप बघू द्या.
आणि या माऊलींनी बघा कशा कपामध्ये चहा घेतलेला आहे. हा सगळा देसी जुगाड आणि खूप सारी मजा, सुंदर असं क्लायमॅट. आणि आम्ही जो उकिरंडा तो गोंदावलेचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये एक छोटासा घाट लागतो आणि त्या घाटामध्ये एक छोटंसं तळं आहे आणि त्याच्यामध्ये कळंब्याचं झाड आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, कळंब्याचं झाड म्हणजे श्रीकृष्ण ज्या झाडावरती बसत होता गोपिकांचे कपडे चोरून, ते ते झाड आहे. आणि त्याची इथे आम्ही जाताना आरती होते, त्याला कळंब्याचं झाड असं म्हणतात. आणि इथे आरती सुरू आहे. इथे आम्ही सगळे आरतीसाठी थांबलो होतो आणि थोड्याच वेळात आरती होणार होती. तुम्हाला मी पुढे ते झाड पण दाखवते, कोणतं झाड आहे ते. इथे चर्चा चालू आहे झाडावरती कुठलं आहे का, जे नवीन लोक होते त्यांना दाखवत होते सगळेजण की कुठलं झाड आहे काय आहे. आणि I think हा थोडासा वरती, हा इथे आहे बघा, हे जे झाड दिसतंय ना त्या झाडाची आरती चालू आहे इथे. हे इथे असं आता हे जो कॅमेरा फिरणार आहे ना याच्यामध्ये तुम्हाला ते झाड दिसेल. हे बघा, हे जे मोठं झाड आहे ना हेच आहे ते कळंब्याचं झाड. इथे आमची सगळी आरती वगैरे होऊन मग आम्ही पुन्हा निघालो होतो. त्या माऊलींचं सुंदर गाणं चालू होतं.
काय कंबर घ्याओ खसून, येताय का पंढरीला घरी काय करताय बसून. शेजारीन बाई तुम्ही कंबर बांधा कसून, येताय का पंढरीला घरी काय करताय बसून. शेजारीन बाई कंबर घ्याओ कसून, येताय का पंढरीला घरी काय करताय बसून. शेजारीन बाई कंबर बांधा
तर अशी देवाची छान छान गाणी म्हणत आम्ही सुंदर अशा पायवाटेने निघालो होतो. दोन्हीकडे छान अशी झाडी होती आणि मधून ती पायवाट होती. मला खूपच आवडली होती ती पायवाट. आणि हे बघा समोर आहे, दोन्ही बाजूनी मस्त हिरवीगार झाडं आणि मधून ती पायवाट होती. आणि याच्या आतमध्ये आम्हाला नाश्ता होता. एक एक जिल्हाधिकारी आहेत, I think मुंबईचे जिल्हाधिकारी होते, सुभेदार असं त्यांचं नाव होतं. त्यांनी ही अशी सुंदर अशी अरेंजमेंट केली होती. बघा किती छान, म्हणजे आम्ही आत्तापर्यंत जो काही पायी प्रवास केला त्याच्यात सगळ्यात छान ह्यांचं व्यवस्था होती. खूप सुंदर त्यांनी डेकोरेट केलं होतं. आतमध्ये पण छान विठ्ठल रुक्माईचं डेकोरेशन लावलं होतं, बसायला छान व्यवस्था केली होती. खूपच सुंदर. ऑब्व्हियसली त्यांची परिस्थिती पण होती तशी, त्यामुळे ते करू शकले. जे जे त्याच्या परिस्थितीनुसार लोकं करतात आणि सगळेच छान करतात, त्यात काही वाद नाही. पण मला स्पेशली हे खूप आवडलं होतं की हे खूप सुंदर त्यांनी डेकोरेशन केलं होतं. प्रत्येकजण आपल्या पर आपल्या परीने देवाला किंवा अन्नदान जेवढं छान करता येईल तेवढं करत असतो. आणि मला बाकीच्यांचंही ते तेवढंच आवडलं होतं, पण मला हे विठ्ठल रुक्माई खूप सुंदर वाटले होते. छान केलं होतं त्यांनी. ऑब्व्हियसली पैसा असल्यावरती होतंच सगळं छान. <laughs> पण भाव छान पाहिजे आणि सगळ्यांचा पूर्ण वारीत ज्यांनी ज्यांनी अन्नदान दिले त्यांचा खरंच भाव खूप सुंदर होता. तर अशा रीतीने आम्ही इथे नाश्ता वगैरे केला आणि नंतर पुढच्या वाटचालीसाठी आम्ही निघालो होतो. पुन्हा त्या सुंदर अशा पायवाटेने आम्ही रिटर्न डांबरी रोडला गेलो. खूप वर्षांनी मी हा वर्ड वापरला, डांबरी रोड. तर असं आम्ही मेन रस्त्याला निघालो होतो. छान पायवाट होती आणि खूप सुंदर. माहिती नाही पण माझ्या फोनचा एवढा प्रॉब्लेम होत होता की सतत स्टोरेज फुल स्टोरेज फुल दाखवत होतं आणि नेटचा इश्यू असल्यामुळे स्टोरेज पण घेता आला नाही. तर मोस्ट ऑफ the video माझे मिस झाले. पण तुम्ही व्ह्यू बघा, ते सगळं जाऊ द्या माझ्या मोबाईलचं गाराणं, तुम्ही व्ह्यू बघा. खूप सुंदर व्ह्यू होता आणि इतकं छान वाटत होतं ना, खूप प्रसन्न वाटतं यार वारीला. म्हणजे तुम्ही मी शब्दात सांगूच शकत नाही, इतकी सुंदर भावना असते त्या वारीमध्ये आणि इतकं सुंदर सगळं काही असतं की आपण शब्दात सांगूच शकत नाही. तो आनंद, तो परमानंद जो असतो तो खरंच शब्दात सांगता येत नाही. आणि अशा रीतीने आम्ही पुढच्या पायी व पुढच्या वाटचालीसाठी निघालो होतो. आधी सुरुवातीला आमचे टप्पे थोडे छोटे छोटेच असतात, जसं की कोरेगाव ते पुसेगाव, पुसेगाव ते उकिरंडा, उकिरंडा ते गोंदावले का म्हसवड आहे नाही आठवत मला. तर हे असे आमचे पहिले दोन तीन दिवस टप्पे छोटे छोटे असतात, नंतरचे टप्पे आमचे खूप लांब असतात आणि खूप दमछाक होते चालता चालता. हा बघा आमचा सुंदर देवाचा रथ खूपच छान सजवला होता आणि खूप छान वाटत होता त्याच्या. आणि हा आहे आपला पारंपरिक खोळ. पावसापासून रक्षण करण्यासाठी जुनी लोकं हा खोळ वापरायची. इथे आम्ही जेवणासाठी थांबलो होतो तेव्हा विसाव्याला जेव्हा थांबतो तेव्हा हे माऊली लोकं असं स्वतःचं म्हणजे छान असं एंटरटेनमेंट करतात, खूप छान वाटतं. तुम्ही बघाच पुढे खूप सुंदर सुंदर गाणी आणि खूप सुंदर सुंदर डान्स यांनी केलेला आहे. मी बघण्याचाच आनंद घेतला, कारण काय माहिती माझ्या शूट करण्यामध्ये फार इंटरेस्ट होता मला स्वतः करण्यापेक्षा. ते बघा कसा कसा छान छान आनंद लुटला यांनी.
झाली दडपण करगत काई, झाली दडपण करगत काई, भूत जबर मोठ बाई,
मला जागा ठेवा इथं, तुम्ही इकडे या.
भूत लागले ध्रुव बाळाला, उभा अरण्यात केला, उभा अरण्यात केला. भूत लागले ध्रुव बाळाला, उभा अरण्यात केला, उभा अरण्यात. एका जनार्दनी भूत लागले, भूत लागले एका जनार्दनी, एका जनार्दनी भूत लागले, भूत लागले एका जनार्दनी भूत लागले.
अगं हम्म.
भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई,
भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई,
झाली दडपण करगत काई, झाली दडपण करगत काई, झाली दडपण करू ग साई, झाली दडपण करू ग साई, झाली दडपण करू ग साई, झाली दडपण करू ग साई. भूत जबर मोठ ग बाई,
मला जागा ठेवा इथं, तुम्ही इकडे या.
भूत जबर मोठ ग बाई, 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 भूत जबर मोठ ग बाई. भूत लागले ध्रुव बाळाला, उभा अरण्यात केला, उभा अरण्यात केला. भूत लागले ध्रुव बाळाला, उभा अरण्यात केला, उभा अरण्यात. झाली दडपण करू ग साई, झाली दडपण करू ग साई, झाली दडपण करू ग साई. भूत जबर मोठ ग बाई, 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 भूत जबर मोठ ग बाई. पुंडलिकावर
देवर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. की जय.
पंढरीनाथ
महाराज की. तर अशा सुंदर डान्ससोबत मी या व्हिडिओचा एंड करते, कारण खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. बघत राहा पुढे, अजून पण क-, बऱ्याच गोष्टी आहेत, पण एका व्हिडिओमध्ये नाही अपलोड करता येणार. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Tata, bye bye.